लाईव्हमध्ये स्वागत आहे क्रांतीताई. क्रांतीताई म्हणतात नमस्कार अनुपदादा. नमस्कार क्रांतीताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
आणि क्रांतीताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला पण आला त्याबद्दल. आणि विनाताई म्हणतात, दादा काय झालं? विनाताई, मी क्रोम ब्राउझरमध्ये बघितलं तर तुमचं चॅनल ब्लॉक नाही, तर तो यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे. क्रोम ब्राउझरमध्ये मी चेक केलं. विनाताई, आवाज येतो का? कमेंट करा. आणि क्रांती म्हणतात, विनाताई नमस्कार, आवाज येतो का? कमेंट करा. लाईव्हमध्ये आवाज येतो का? क्रांतीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. विनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट करून सांगा. आणि विनाताई म्हणतात, हो आत्ता आला आहे. आणि क्रांतीताई म्हणतात, आवाज येत आहे. हां, तर विनाताई, मी क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन बघितलं तुमची ID block आहे का, तर तुमची ID block नाही. आणि त्यानंतर मी लाईव्ह बंद केली आणि दुसरी लाईव्ह चालू केली, कमेंट लाईव्ह चालू केली. आणि क्रांतीताई म्हणतात आवाज येत आहे. आणि क्रांतीताई म्हणतात, दादा जेवण झालं का? हो, ते जेवण झालं माझं. आणि क्रांतीताई, खूप छान व्हिडिओ आपण बनवला. आणि क्रांतीताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. आणि विनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि विनाताई म्हणतात, दादा काय झालेलं, मला ब्लॉग दाखवत होतं. तर हा सर्व परिणाम आहे ते हॅशटॅग टाकलं होतं ना विनाताई, मी हॅशटॅग चॅनलचं नाव टाकलं होतं आणि ते ब्लॉग दाखवत होतं. आणि मी तरी क्रोम ब्राउझरमध्ये चेक केलं की ब्लॉक विनाताई आहेत का, तर विनाताईंची ID block नव्हती. आणि वैशालीताई म्हणतात, दादा परत ही लाईव्ह. हो ना वैशालीताई, कसं विनाताईंची कमेंट होत नव्हती, त्यामुळे मला ही लाईव्ह चालू करावी लागली. आणि वैशालीताई म्हणतात, विनाताई नमस्कार. आणि विनाताई म्हणतात, क्रांतीताई नमस्कार. आणि वैशालीताई कसं आहे, विनाताईंच्या कमेंट होत नव्हत्या लाईव्हला, त्यामुळे मला लाईव्ह चालू करावी लागली. आणि कसं आहे, कोणी लाईव्हला जरी नाही आलं ना तरी ह्या लाईव्हला स्वतःच्या कमेंट्स करता येतात.
आणि वैशाली ताई, खूप खूप धन्यवाद आपणाला सपोर्टिंग कमेंट केल्या. आणि वैशाली ताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि भारती दिदीने, भारती दीदी बहुत बहुत धन्यवाद सपोर्ट सपोर्ट करने के लिए लाइव को. भारती दीदी, हेलो भैया जी. आणि भारती दीदी, कैसे हो? हम ठीक है भारती दीदी, आप कैसे हो? और लाइव में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. आणि ते म्हणतात, मग मी घाबरली कारण मला श्रीनिवास दादा शिकवते ना, मग मला वाटलं काल काहीतरी गडबड <laughs> झाली असेल. नाही ताई, तुम्ही ब्लॉक नव्हत. आणि हा सर्व प्रॉब्लेम कसं यूट्यूबमध्ये होतं, तसं जर झालं तर परत नमस्कार केले विनताईंनी. आणि विनाताई म्हणतात, ते म्हणतात नेटवर्क नाही. तर क्रांतीताई, आज काय जेवण साधच होतं, मुगडाळीचं वरण. भारती लाईक केलं त्याबद्दल. आणि भारती म्हणतात, आपका नेट प्रॉब्लम हो रहा है. हाँ दीदी, नेट नेट का प्रॉब्लम हो रहा है. हा, तनुजाताई म्हणतात लाईक डन 4 नंबर. धन्यवाद तनुजाताई, लाईक 4 नंबर लाईक केलं त्याबद्दल. जेवण झालं का तनुजाताई आपलं? आणि विनाताई म्हणतात, मग मी दुसरं चॅनल जास्त वेळ ठेवलं नाही दादा. हो ताई, कसं आहे, लाईव्हला कमेंट होत नव्हती ना, त्यामुळे परत लाईव्ह मला चालू करावी लागली. अनुप दादा नमस्कार. नमस्कार तनुजाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि भारतीताई सपोर्टिंग कमेंट करता, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आणि सपोर्टिंग अशा इमोजी पाठवत आहे भारतीताई, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि भारतीताई सपोर्टिंग कमेंट करता, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग इमोजी पाठवण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि भारतीताई सपोर्टिंग इमोजी पाठवता, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग इमोजीसाठी.
आणि वैशालीताई खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि वैशालीताई म्हणतात शुभरात्री शुभरात्री वैशालीताई, काळजी घ्या तब्येतीची, गुड नाईट. आणि खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल वैशालीताई, गुड नाईट, बाय. आणि भारतीताई सपोर्टिंग कमेंट करता, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि खूप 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 धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी, खूप खूप धन्यवाद. आणि क्रांतीताई म्हणतात अनुपदादा महिला दिनाच्या या महिलांना एक सपोर्ट करायचा आहे, मला एक व्हिडिओ बनवणार आहे. हो ताई, नक्कीच बनवतो मी व्हिडिओ. वैशाली ताई, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझ्या लाईव्हला येतात, सपोर्ट करतात. आणि कसं आहे, असं नाही की लाईव्हला जास्त वेळ थांबला म्हणूनच सपोर्ट असतो. तुम्ही लाईव्हला सर्वजण माझ्या येत आहात, हेच माझ्यासाठी खूप आहे. आपली एक कमेंट मला चॅनल चालवण्यासाठी खूप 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 सपोर्ट करते. मग तर क्रांतीताई असो, वैशालीताई असो, वीणाताई असो, भारतीताई, खूप खूप धन्यवाद. आपण लाईव्हला वेळात वेळ काढून त्या सर्वजण. आणि आपण सर्व म्हणजे सर्व माझी यूट्यूब जी फॅमिली आहे ना, ती खरंच खूप छान आहे. एक कमेंटसुद्धा मला केली ना तरी मला खूप आहे, कारण मला चॅनल चालू ठेवायचं आहे. माझं चॅनल काय मोनिटायझेशन होईल किंवा ना होईल हा भाग वेगळा आहे, पण आपण सर्वजण वेळात वेळ काढून लाईव्हला माझे येतात, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि भारतीताई सपोर्टिंग कमेंट करतात, खूप खूप धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि भारतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद.
आणि क्रांतीताई म्हणतात दादा लाईक केलं, धन्यवाद क्रांतीताई लाईक केलं त्याबद्दल. आणि क्रांतीताई तुम्ही व्हिडिओ बनवताना शॉर्ट व्हिडिओ तर कसं आहे तुमचं एक म्हणजे कसं तुम्ही जर देवाचे व्हिडिओ जर लावत असाल, तुम्ही देवाचे व्हिडिओ जर पाठवत असाल ना तर व्हिडिओला देवाचेच गाणे लावत जावा. म्हणजे कसं खूप छान वाटतं देवाचे गाणे भजन ऐकायला खरंच खूप छान वाटतं. आणि क्रांतीताई तुमचे व्हिडिओ खरंच खूप छान असतात. आणि धन्यवाद क्रांतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. भारतीताई तुमचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि विनोदाई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि विनोदाई म्हणतात श्री स्वामी समर्थ. विनोदाई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी. आणि विनोदाई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. विनोदाई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि क्रांतीताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल. आणि विनाताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि लाईव्हला 5 लाईक झालेले आहेत, धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल.
आणि विनाताई म्हणतात सगळीकडे नेटवर्क होत आहे. आणि सुपर मराठी दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. सुपर मराठी दादा म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार. सुपर मराठी दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि सुपर मराठी दादा जेवण झालं का? आणि लाईव्ह जॉईन केली त्याबद्दल धन्यवाद. आपलं सुपर मराठी दादा कसे आहात आपण? आणि लाईव्ह जॉईन केली त्याबद्दल धन्यवाद. आणि सुपर मराठी दादा म्हणतात हो दादा, हो झाले दादा, तुमचे झाले का? हो दादा, माझे जेवण झाले. आणि सध्या कसं यूट्यूबमध्ये नेटवर्क प्रॉब्लेम चालू आहे सध्या. आणि विनाताई म्हणतात तुमचं चॅनल भेटलंच नाही दादा. सुपर मराठी दादा मी तुम्हाला ब्ल्यू देतो, तुम्ही विनाताईंच्या चॅनलला भेट द्या. तुम्हाला ब्ल्यू पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि विनाताई सपोर्टिंग कमेंट करत, धन्यवाद विनाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. सुपर मराठी दादा खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केली त्याबद्दल. आणि सुपर मराठी दादा म्हणतात विनाताई नमस्कार. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर सुपर मराठी दादा मी तुम्हाला ब्लू देत आहे, तर तुम्ही विनाताईंच्या चॅनलला भेट द्या. आणि विनाताईंचे व्हिडिओ पाहून व्हिडिओवर कमेंट करा. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सुपर मराठी दादा तुम्ही विनाताईंच्या चॅनलला भेट द्या, त्यांच्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटवरून ते तुमच्या चॅनलला भेट देतील. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि क्रांतिताई म्हणतात सुपर मराठी दादा नमस्कार. तर विनाताईंनी सुपर मराठी दादांना नमस्कार केलेला आहे. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि विनाताई म्हणतात क्रांतीताई बोला, जेवलात सगळे? तर विनाताई, क्रांतीताई तुम्हाला विचारत आहेत की जेवण केलं का तुम्ही? आणि सुपर मराठी दादा म्हणतात विनाताई भेट दिली आहे, चेक करा. तर विनाताई, सुपर मराठी दादांनी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, कमेंट केलेली आहे चॅनलवर, तर नक्की चेक करा. आणि सुपर मराठी दादा म्हणतात क्रांतीताई नमस्कार. आणि सुपर मराठी दादांनी क्रांतीताईंना नमस्कार केलेला आहे. आणि क्रांतीताई म्हणतात, क्रांती म्हणतात तुझं जेवण झालं का? वांग्याची भाजी आणि भाकरी खाल्ल्या हो का? आणि श्रीनिवास दादा लाईव्हमध्ये आले. श्रीनिवास दादा म्हणतात लाईक केलं. श्रीनिवास दादा नाईट बोर्डने तुम्हाला धन्यवाद म्हणलेला आहे. धन्यवाद नाईट बोर्ड म्हणताय. आणि श्रीनिवास दादा म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार श्रीनिवास दादा, जेवण झालं का तुमचं? आणि लाईव्हमध्ये आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि लाईक केलं त्याबद्दलही धन्यवाद. आणि विनताई म्हणतात सेम माझं जेवण ताई. हो का? एकसारखं जेवण बनवलं होतं का? आणि श्रीनिवास दादा म्हणतात क्रांतीताई नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात हो दादा, हो ना. लाईक केलं की ते ऑटोमॅटिकच म्हणतात लाईक केलं, धन्यवाद. आणि सुपर मराठी दादा म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात विनाताई नमस्कार. आणि विनाताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात सुपर मराठी दादा नमस्कार. तर श्रीनिवास दादांनी सुपर मराठी दादांना नमस्कार केलेला आहे. आणि श्रीनिवास दादा खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केले त्याबद्दल.
आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आणि श्रीनिवास दादा म्हणतात आज ही लाईव्ह चालू केली दादा. दादा लाईव्ह चालू केली. लाईव्हला जास्त गर्दी नसते ना, मग लाईव्ह ही चालूच केली, कारण मला स्वतःला कमेंट करता येतात. लाईव्हला कोण जर नाही आलं नंतर मी स्वतःची कमेंट स्वतःच करतो. आणि कसं लाईव्हला कोण शक्यतो आता येत नाही जास्त, ठराविकच आहेत लाईव्हला. मला तेवढंच बरं, लाईव्हला गर्दी नसली तरी चालेल, पण ठराविक जेवढे आहेत तेवढेच बरे सपोर्ट करणारे. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. हा श्रीनिवास दादा खूप खूप धन्यवाद. आणि श्रीनिवास त्यामुळे कसं श्रीनिवास दादा लाईव्हला कोण जास्त येत नाही, त्यामुळे कशी कमेंट लाईव्ह चालू करतो. स्वतःचे कमेंट स्वतःच करायचे, कोण लाईव्हला नाही आलं. एक ठराविक टाईम ठेवलेला आहे, 1-1.5 तास लाईव्ह घ्यायची, कोण लाईव्हला आलं नाही आलं कमेंट करत राहायचं. आणि श्रीनिवास दादा म्हणतात म्हणजे साधिक स्वागत आहे. श्रद्धा म्हणतात हाय दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्रद्धाताई नमस्कार. आणि श्रद्धाताई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद श्रद्धाताई. आणि श्रीनिवास दादा सपोर्टिंग कमेंट करत, धन्यवाद श्रीनिवास दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि श्रीनिवास दादा लाईव्हला कसं नाईट बोर्ड कमेंट करत असतात, जसं लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद श्रद्धाताई लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल. श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल. Good night. आणि श्रीनिवास दादा सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद लाईव्हला.